ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अवजड वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत असल्याने संताप व्यक्त होत आहे. शनिवारी कंटेनर आणि दुचाकीमध्ये अपघात झाला. यात मोठी जुई गावचे माजी उपसरपंच यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरत JNPAकडे जाणारी वाहतूक रोखून धरली. अचानक झालेल्या या रास्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. सुमारे 5 तास वाहतूक खोळंबली होती. अपघातात वसंत भोईर हे जागीच ठार झाले. ते उरण तालुक्यातील मोठी जुई गावचे माजी उपसरपंच होते. ते खांदा कॉलनीत हळद विधी उरकून दुचाकीवरून परतत होते. यावेळी कंटेनर आणि दुचाकीमध्ये अपघात झाला. अपघाताची बातमी समजताच ग्रामस्थ, नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेत रास्ता रोको केला. मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान मिळेपर्यंत रास्ता रोको मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. मृतांच्या वारसांना आर्थिक नुकसान भरपाईचा निर्णय होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने या मार्गावरील कंटेनर वाहतूक 4 तास ठप्प झाली. या प्रकरणी उरण पोलीस प्रशासन, नातेवाईक यांच्यात चर्चा सुरू होती. मात्र उशिरापर्यंत तोडगा न निघाल्याने वाहनांच्या 4 किलोमीटर अंतरापर्यंत रांगा लागल्या होत्या.